अगर तुम्ही रेंटवर राहता किंवा रेंटवर कमाता, तर लक्षपूर्वक ऐका, कारण इंडियाच्या Rental Rules 2025मध्ये permanently बदल झाले आहेत आणि हे चेंजेस प्रत्येक घर आणि प्रत्येक पॉकेटला टच करतील. ते दिवस गेले जेव्हा मोठे डिपॉझिट्स, रँडम रेंट हाईक्स आणि शेकी हँड रिटन अग्रीमेंट्स होत होते. आता लॉ म्हणतो, तुमचे rent agreement registered असावे, digitally e-stamped असावे आणि स्टँडर्ड लीगल फॉर्मॅट फॉलो करणं आवश्यक आहे. कोणतेही हिडन टर्म्स नाहीत, कोणतेही वर्बल प्रॉमिसेस नाहीत. आणि security deposit आता ना 10 मंथ्स, ना 6, ना 5. खास करून बेंगलुरू आणि मुंबईसारख्या शहरांमध्ये लँडलॉर्ड्स इतका security deposit मागत होते की त्यावरून घर खरेदी करण्याचा डाऊन पेमेंट करता येई. पण आता नाही. आता फक्त मॅक्सिमम 2 months rent, टेनंटला रिलॅक्स मिळेल. Rent increase फक्त एकदा वर्षाला आणि तेही 90 डेज रिटन नोटीससह. No more sudden shocks. आणि लक्षात ठेवा, अनरजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट्सवर आता ₹5,000ची पेनल्टी लागू शकते. तर जुना "चलता है, पेपर न बनाओ" कल्चर गेला. आणि आता एक ट्विस्ट जो सर्व काही बदलतो. TDS rules आता लँडलॉर्ड्सच्या फेवरमध्ये शिफ्ट झाले आहेत. जर लँडलॉर्डचं टोटल अॅन्युअल रेंट 6 लॅक्सपर्यंत असेल, टेनंटला TDS deduct करण्याची गरज नाही. लँडलॉर्डला पूर्ण पैसा मिळेल. No cuts, no hassles. पण जर मंथली रेंट ₹50,000 cross करत असेल, तर TDS deduct करणं आवश्यक आहे, नाहीतर इन्कम टॅक्स नोटीस येऊ शकते. आणि हे सर्व लँडलॉर्डसाठी पण महत्वाचे आहे. आता प्रश्न असा आहे की इतका काही रेंटरच्या फेवरमध्ये आहे, तर लँडलॉर्ड्सच्या फेवरमध्ये काय आहे? पहिला, आता 6 लॅकपर्यंत कोणताही TDS नाही. दुसरा, जर टेनंट रेंट डिले करतो किंवा ते करत नाही, तर लॉ म्हणतो, रिटन नोटीस पाठवा आणि गरज भासल्यास रेंट अथॉरिटी किंवा ट्रिब्युनलकडे जा रिकव्हरी किंवा एविक्शनसाठी. No more confusion, no more informal disputes. तर तुम्ही रेंटर असाल किंवा लँडलॉर्ड, 2025मध्ये इंडियात रेंटिंगचा पूर्ण गेम चेंज झाला आहे. मोर ट्रान्सपरन्सी, मोर सेफ्टी आणि फार फ्युअर सरप्राईसेस. माझा विचार आहे तुम्हाला नवीन रेंट लॉ क्लिअरली समजला असेल, पण तरीही जर कोणाला काही क्वेश्चन असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशा न्यू लॉजबद्दल माहिती मिळत राहील. Stay informed, stay safe.